MH transport. यायची वाट लावत ना महाराष्ट्रात आल्यावर.
महाराष्ट्रामध्ये आल्यावर यायची वाट लावते. MP दिसली का लगा साईड.
चांगल्यानं फाडते ते आपल्याला, ज्याने 100 रुपये घेतले ना, तो पक्का काम.
थोडी 2000 घेत असून. <laughs> कारण की मध्य प्रदेशपेक्षा आपले महाराष्ट्र थोडेसे टाईटच राहते.
टाईट का, जास्त स्पीड.
<laughs> बरं, मी बालाघाटच्या बॉर्डरवर रात्री गेलो, 1 रुपया नाही लागला मध्ये. 1000 त्याला द्या लागले असते. बाहेर चुना लागला असता. ट्रिप 13,000त गेली होती मग ते. थांबवलं ते का चौकीवर. मी थांबवलीच नाही गाडी. एक ब्रेकर कुदून घेतला आणि पराला उठून. <laughs> थांबलो असतो तर 1000-1500 चुना होता. आणि चांगली होती ना, सात आठ जण होते. मी ना हुशारी केली, 80च्या स्पीडवर ब्रेकर कुदवला मी ना.
अरे बापरे. मागचे का म्हणत होते?
मागचे तर का करते, इथं मापाशी टॅक्स नव्हता भरून पहिलं तर म्हणजे कमीत कमी 15,000 रुपये चालान बसली असती. एक तर आम्ही रात्री 2:30 वाजता गेलो. 2:30 वाजता कोणता तिकडं ना टोल नाका ना काही आहे. आता इथं टोल नाका असले ना आपल्याला हे भेटले पोलीसवाले, टीपी फाडा लागली. जर इथं टोल नाका नसतं ना, ही नसतं फाडलं, सीधीच भरली असती. आपण अडलो टोल नाक्याले.